राणे साहेब या ना.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे राज्यातले प्रमुख नेते Devendra Fadnavis यांच्या मंत्रालयातल्या दालनात एका अज्ञात महिलेनं तोडफोड केल्याची घटना समोर आल्याने खळबळ उडाली होती. या महिलेने Devendra Fadnavis यांच्या मंत्रालयातल्या दालनासमोर लावलेली नेमप्लेट तोडल्याचं, तिथे ठेवलेल्या कुंड्यांची मोडतोड केल्याचं समोर आलेलं. त्यानंतर पोलिसांनी या महिलेचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर आता मंत्रालयातल्या उपमुख्यमंत्र्यांच्या दालनासमोर तोडफोड करणाऱ्या या महिलेबाबत तपासामधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या महिलेचं नाव Dhanashree Sahasrabuddhe असल्याचं समोर आलंय. ती मुंबईतल्या एका उच्चभ्रू सोसायटीमधली रहिवासी असल्याचंही समोर आलंय. या महिलेनं पास न काढता सचिव गेटने मंत्रालयात प्रवेश केला होता. तसंच तिथे जात Devendra Fadnavis यांच्या दालनासमोरच्या नेमप्लेट आणि कुंड्यांची तिने तोडफोड केली होती. ही घटना घडली तेव्हा तिथे सुरक्षेसाठी केवळ पुरुष पोलीस कर्मचारी उपस्थित होते, त्यामुळे या महिलेला रोखता आलं नव्हतं. त्यानंतर काल रात्री या उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास करत या महिलेचा शोध घेतला. तपासामध्ये आरोपी Dhanashree Sahasrabuddhe ही महिला मानसिक आजारांनी त्रस्त असल्याचं समोर आलं. ही महिला ज्या सोसायटीमध्ये राहते तिथल्या चेअरमननीही सदर महिला उच्च शिक्षित असून मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचं मागच्या 10 महिन्यांपासून सोसायटीमधल्या लोकांना ती त्रास देत असल्याचं म्हटलंय. Dhanashree Sahasrabuddhe या महिलेचं समुपदेशन करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलाय, पण ही महिला पोलिसांना सहकार्य करत नसल्याची माहिती समोर आली. तिने घराचे दरवाजे बंद करून स्वतःला आत कोंडून घेतलंय. त्यामुळे पोलिसांनी आता तिच्या मुंबई बाहेर असलेल्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांना मुंबईत बोलवण्याचा निर्णय घेतलाय. या महिलेबद्दल गृहमंत्री उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा तिची व्यथा समजून घेऊ अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली आहे.
एक महिलेने तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, अज्ञात महिला होती.
हल्ला केला, कुठेतरी तोडफोड केली आहे, काय त्यामागे वाटतंय तुम्हाला?
मी माहिती घेतली, आजची घटना नाही आहे, ही कालची घटना आहे. त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशाकरता ते केलं, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू.
मात्र विरोधक म्हणतायत की लाडक्या बहिणीचा राग अनावर झाला, अशी टीका विरोधक करतायत.
लाडक्या बहिणीचा राग आहे असं विरोधक म्हणतात.
का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे.
पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल, आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती या महिलेची व्यथा आम्ही समजून घेऊ.
मात्र गृहमंत्र्यांचं कार्यालय सुरक्षित नसेल, गृहमंत्र्यांचं कार्यालय सुरक्षित नसेल तर लाडक्या बहिणींच्या योजनेवर न बोलते.
अरे बाबा, यांच्या काळामध्ये मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात येऊन लोकांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतलं. शेवटी आपल्या मंत्रालयामध्ये आपण सगळ्यांना एंट्री देतो, कुठली अडवणूक आपल्या मंत्रालयामध्ये नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये कधी लोक पहिल्या मजल्यावरून जाळीवर उडी मारतात, कधी लोक त्या ठिकाणी रोष प्रकट करतात. याचा अर्थ ते काही आपले विरोधक आहे असं नाही आहे. त्यांच्या काही अडचणी असतात, त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो. उद्या सुरक्षेच्या नावाखाली आपण जर मंत्रालयाचे दरवाजे बंद केले, हा हे ठीक आहे की ज्यावेळेस थ्रेट असते, आपल्याला क्रेडिबल एखादा त्या ठिकाणी इनपुट मिळालेला असतो, त्यावेळी आपण त्याच्यावर जास्तीत जास्त सुरक्षा ठेवतो.
भाजपचे विदर्भामध्ये अनेक दौरे झाले, आता मुंबई लक्ष आहे का? कारण मुंबईमध्ये आता अनेक दौऱ्यांचं नियोजन आहे.
की माननीय देशाचे गृहमंत्री आणि आमचे नेते अमित शहाजी हे संपूर्ण महाराष्ट्राचा विभागवार दौरा करतायत.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.